मोकाट असे सर्व गुन्हेगार फिरत आहेत आणि अतिशय चिमुरडे ज्यांना आपण मुलं म्हण अगदी छोटी छोटी मुलं ते सुद्धा सुरक्षित नाही आहेत सर्वात सुरक्षित कुठे मुलं असतील तर आपण समजतो की आपलं स्वतःचं घर आणि शाळा परंतु जर शाळेतच सुरक्षित नसतील मुलं तर मग आपल्यासारख्या सर्वांनीच पालकांनी रस्त्यावर आलं पाहिजे आणि मला वाटतं या प्रकरणी गृहमंत्र्यांचा राजीनामा आपण सर्वांनी मागितला पाहिजे गृहमंत्री आपण राजीनामा द्या ही या ठिकाणी मी मागणी करते कारण जे नराधम मोकट सुटलेले आहेत त्यांना माहिती आहे की आपण या गुन्ह्यातून सुटणार आहोत आणि पुन्हा गुन्हा करण्यासाठी ते मोकळे असणार आहेत कुठल्याही गुन्हेगारांना अजिबातच काही शिस्त राहिलेली नाही आणि म्हणून माझी या ठिकाणी मागणी आहे गृहमंत्री आपण राजीनामा द्याय जयदेवजी गायकवाड प्रथम आपल्या सर्वांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना अभिवादन करतो आज या ठिकाणी अतिशय संतप्तपणे आपण या ठिकाणी बदलापूरच्या घटनेचा निषेध करण्यासाठी आदर देशाचे नेते आदरणीय ने साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या या पुतळ्याच्या परिसरामध्ये उपस्थित आहोत बदलापूरची घटना खरं म्हणजे अतिशय क्रूर आणि मानवी संस्कृतीला एक धक्का लावणारी आणि समाजाचं एक नैतिक अधपतन झालं आहे की काय अशा प्रकारची एक शंका निर्माण करणारी अशा प्रकारची भयानक अशी ज्या घटना घडत आहेत आणि ती एकच घटना नाही तर आता सांगितल्याप्रमाणे एकामागे एक अनेक घटना सातत्याने होत आहेत आणि खरं म्हणजे या घटना होऊ नयेत यासाठी आपल्या राज्यसंस्थेची फार मोठी जबाबदारी असते राज्यसंस्थेने जो कारभार त्यांच्या हातामध्ये दिला आहे त्याचा योग्य तो खरं म्हणजे त्या अधिकारांचा उपयोग करून समाजामध्ये अशा प्रकारचे एक निर्भयपणाचं वातावरण निर्माण करणं त्यांची जबाबदारी असते पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं जे चित्र दिसतंय की एकामागे एक घटना संपूर्ण पालकवर्ग प्रत्येक मनुष्य अशा घटनांच्या बाबत त्यांचा एकदम थरकाप घडवणाऱ्या घटना आहेत आणि काळजी निर्माण करणाऱ्या घटना आहेत या घटनांचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी अशा प्रकारचं एक वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडत आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या या घटनेचा निषेध करताना मी देखील या घटनांचा निषेध करतो आणि माझे दोन शब्द सांगतो नमस्कार आज आपण सगळे पुण्यामध्ये मोठ्या संख्येने आपण या आंदोलनात आणि या सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी जमलेला आहोत आपल्याला सगळ्यांनाच पूज्य असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला मूलभूत अधिकार आणि एक संविधान दिलं आणि या संविधानात प्रत्येक नागरिकाला समान अधिकार आहे आणि न्याय हा प्रत्येकासाठी समान असला पाहिजे हा विचार त्यांनी इथे मांडला आणि बदलापूर असेल सातारा कोल्हापूर दौंड अशा अनेक घटना गेल्या पंधरा दिवसात आपण बघतोय की प्रचंड वाढलेल्या आपल्याला दिसत आणि प्रशासनाकडून अपेक्षित असं सहकार्य सगळीकडे आपल्याला दिसत नाही कारण का अनेक घटना अशा आहेत ज्या पुन्हा पुन्हा झालेल्या आहेत आणि त्याची नोंद पोलिसांनी वेळेवर घेतली नाही म्हणून ही कृती वाढलेली आहे आणि त्या वर्दीची भीती ही राहिलेलीच नाही आपण ज्या पुण्यात इथे आहोत इथलीच घटना आहे की इथे पोलिसच किंवा पोलीस यंत्रणा ही रक्त बदललं किंवा जेव्हा कोणी एखादा वाला माणूस असेल तो हॉस्पिटल अटकेत आहे तो पळून जातो त्यानंतर अशा अनेक घटना पुण्यामध्ये कोयता गँग असेल अशा अनेक दुर्दैवी घटना सातत्याने आपल्या राज्यात आणि पुण्यात होत आहेत या प्रशासनाचा मी जाहीर निषेध करते आणि एक महत्वाची गोष्ट आहे की कि सरकार किती असंवेदनशील आहे बघा आंदोलन जेव्हा बदलापूरला झालं तिथल्या सत्तेमधल्या लोकांनी असंच भाष्य केलं की बदलापूरला आलेले लोक सगळे बाहेरचे होते माझं म्हणणं कुठले का असू दे ना ते भारतीय होते आणि भारतीय लेखीसाठी तिथे लढत होते याची नोंद या सरकारने घेतली पाहिजे अतिशय असंवेदनशील सरकार आहे आणि शेवटी सत्य हे बाहेर आलंच दोन दिवसांनी हाच चॅनलवाल्यांनी आपल्याला सांगितलं की तिथला कोणीही बाहेरचा नव्हता ती बदलापूरची सामान्य मायबाप जनता होती जी लेखीसाठी लढत होती म्हणजे ह्याच्यात म्हणजे ह्याच्यातूनच या सरकारची विचारधारा काय किंवा कसा हा विचार, विचार करतात हे उघडं झालेलं आहे त्यातून माननीय मुख्यमंत्र्यांनी एक स्टेटमेंट केलं की एक बलात्कार झाला पुणे जिल्ह्यात आणि दोन महिन्यातच आम्ही त्या नराधामाला आम्ही फाशी दिली अशी जर कृती झाली असेल तर आपण सगळे जाहीरपणे मुख्यमंत्र्यांचा सत्कार करायला जाऊ जर ह्याच्यात सत्य असेल तर त्यामुळे प्रत्येक गोष्टीत गलिच्छ राजकारण आणायचं आणि इतकं असंवेदनशील आज सरकार आजपर्यंत मी खरंच कधी पाहिलेला नाही हा विषय अतिशय गंभीर आहे आणि अतिशय संवेदनशीलपणे ही फक्त त्यांची लेख नाही ही आपली लेख आहे त्यामुळे आपल्या सगळ्या लेखींच्या सुरक्षिततेसाठी जर सरकारला जमत नसेल तर आपण सगळे मिळून जबाबदारी घेऊया आणि महाविकास आघाडीचे आज सगळे मित्र पक्ष आहेत आपण सगळे मिळून एक उपक्रम करूया की आज या सरकारला जमत नसेल तर आपण आपल्या लेकींची जबाबदारी घेऊ आपण प्रत्येक शाळेत जाऊ आपण हात जोडून सांगू की बाबा काय मदत लागली तर आम्ही तुमच्याबरोबर खंबीरपणे उभे आहोत पण आज नंतर या राज्यातल्या कुठल्याही लेकीवर अन्याय होऊ देणार नाही ही जबाबदारी आपण सगळे घेऊया आज जी घटना बदलापूरला झाली ती अतिशय म्हणजे गलिच्छ घटना आहे आणि जोपर्यंत त्या व्यक्तीला फाशी होत नाही तोपर्यंत महाविकास आघाडीचा कुठलाही कार्यकर्ता स्वस्त बसणार नाही आपण सगळे एवढा पाऊस असला तरी या संवेदनशील विषयाबद्दल ज्या पोटतिटकीने आपण सगळे बोलताय मला असं वाटतं आपण सगळ्यांनी सगळं राजकारण बाजूला ठेवून महाराष्ट्राच्या मुलींच्या सुरक्षिततेसाठी कामाला लागू या एवढीच आपल्याला विनंती करते प्रशांत दादा तुम्ही खूप चांगलं इथे नियोजन केलेलं आहे पण ही फक्त आपल्या आंदोलनाची सुरुवात आहे कारण आपल्याला गाववाडी वस्तीपर्यंत जाऊन मी काली दौंडला गेले होते तेव्हा ती कृती जवळपास पाच सहा वर्ष चालली होती कोणी हिंमत केली नाही बाहेर येऊन बोलायची आत्ता आम्हाला पाच सहा वर्षांनी कळलंय कर कारण का एका पालकांनी हिंमत करून सांगितली तर आपल्याला फक्त आ, ही। ही का कुटुंबांना पण हिंमत द्यायची गरज आहे की तुम्ही जर बाहेर आला तर तुमची बदनामी होणार नाही आणि मी आज इथे सगळे जे टी व्ही चॅनलवाले त्यांचंही कौतुक करते आणि आभार मानते कारण का डौनची घटना असेल किंवा बदलापूरची घटना असेल या सगळ्यांनी अतिशय संवेदनशीलपणे रिपोर्टिंग केलेलं के आहे ज्या आपल्या लेखी आहेत त्यांच्या कुटुंबाचं नाव किंवा ओळख कुठेही बाहेर आलेली नाही आणि माझी सगळे कार्यकर्त्यांनाही विनंती राहील की गडबडीने हाऊस व्हिजिटस करू नका कारण का त्यांची ओळख कधीही बाहेर येता कामा नये कारण का त्या मुलांना पुढचं आयुष्य जगायचंय त्याच्यामुळे त्यांची प्रायव्हसीचा मान सन्मान आपण केला पाहिजे पंधरा दिवसांनी तुम्ही त्यांच्या घरी गेला तरी चालेल पण घाईघाईनी जाऊ नका कारण का आता त्यांना काउन्सिलिंग वगैरेची मदत आहे त्याच्यामुळे माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की फार मीडियानी फार संवेदनशीलपणे हे विषय मांडलेले आहेत तीच संवेदनशीलपणा आपणही दाखवावा आपण इथे आलात आणि या मोठ्या आंदोलनाची ही फक्त सुरुवात आहे आपल्याला सुरक्षितेच्यासाठी खूप मोठं काम महाराष्ट्रात उभं करायचंय आणि पुन्हा एकदा या सरकारचा आणि त्या कृतीचा मी जाहीर निषेध करते जय हिंद यानंतर आदरणीय पवार साहेब एक प्रतिज्ञा बोलतील आपण ते मागे बोलायची त्याच्यात साहेब संवाद साधतील সব এক্স করসঙ্গা নিমিত আজ ফেল মধ্যে একটা হল মালিকচার ধার শ্রমণ দেশা মধ্যে মহারাষ্ট্র প্রচন্ড ধাক্কা आजचे राज्यकर्ते वीरवाळीच्या सेवाचा लक्षाच्या संबंधाची जबाबदारी त्यांचं जे आहे त्याची जाणून राज्यकर्त्यांना राहिलेली आणि त्यामुळेच अभियातच जर बतावधा त्याचा नसेस होतो त्याच आणखी काही शिकावी असा एक दिवस असत्रस्त्यामध्ये कुठं कुठली अत्याचार करण्याच्या संबंध वाचू ही गुरुजा थोडा वेळा वाचायला मिळते हे राज्य सुरशासन हितचं राज्य आहे सुशासन हितीने आपल्या राज्यामध्ये महाराजांच्या फासनाने एका वडिलांचा तिचा अत्याचार केला आणि त्यातून शिवाजी महाराजांच्याकडे गेल्याचं म्हणतोय शिवाजी महाराजांनी त्याचा हात कळम करण्याचा समोर याचे आदेश दिले आणि त्यालाही प्रचंड शिक्षण दिली आजच्या परिस्थितीमध्ये जे काही घेतलंय त्याची गांभीर्यानंद सरकारने घेतलं पाहिजे संवेदनासिंग ही भूमिका त्यांनी घेतली पाहिजे मला एका गोष्टीचं दुःख होतंय की राज्य करते राज्यातून समूह आणि त्यांचे सहकार्य एकदम सांगतायत की सकाळमध्ये विरोधक राजकारण मुली उमिमारीच्या अत्याचाराचा उद्या आवाज करून उठवला तेव्हा राजकारण मिळवायचं हा जर निष्कर्ष राज्यकर्ते घालत असतील ते राज्य करते किती अवज आहे लगिनीचा काय लगायचं त्याचं दृष्टीकोन किती चौथ काय ही अफस सगळ्यांना येते जे काही घडलं ते वाहन असतात घडू नये असे अफेक्षा आहे ज्यांनी घडवलं त्यांचा तीन जो निषेध हा तुम्ही केला पाहिजे मी अफसर सगळ्यांना एक मिळतो एक अफण

माझा महिला माझे गाव माझे ऑफिस कोणत्याही ठिकाणी जर महिलांचा छेटफाड छेटफाट किंवा अख्खेसार होत असेल त्यास मी करून

जय हिंद यानंतर आपण राष्ट्रगीत करणार आहोत त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या वतीने मान्य काँग्रेसचे अध्यक्ष अरविंद शिंदे हे आभार मानतील माझी सगळ्यांनी विनंती एक दोन मिनिट उबद्धा इकडून बाजूला आहोत साहेबांच्या इकडून आपण राष्ट्रगीत असणार करतो मान्य अरविंद शिंदे राष्ट्र गीत ल तैयार हो सावधान जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्रावीण बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा चल जल तितरंग तब शुभ नामे जागे तब शुभ आशिष मागे गाए तब जय गाता जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे, जय हे, जय हे जय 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 हे भारत माता की पुणे महाविकास आघाडीतर्फे आपल्या सर्वांचे नेते देशाचे नेते माननीय साहेब